दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पुणे शहरात उच्चभ्रू खराडी भागात सुरू असलेल्या एका रेव पार्टीवर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं मोठी छापेमारी करत धाड टाकली. ही पार्टी खराडीतील एका लॉजमध्ये असलेल्या खासगी फ्लॅटमध्ये सुरू होती. हाऊस पार्टीच्या नावाखाली सुरू असलेल्या या पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ, दारू आणि हुक्क्याचा वापर होत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. विशेष म्हणजे या प्रकरणात माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई डॉक्टर प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली आहे. या धाडीमध्ये दोन महिला आणि पाच पुरुषांचा समावेश आहे. ज्या रूममध्ये हा छापा टाकण्यात आला ते प्रांजल यांच्या नावावर असल्याचं समोर आलंय. प्रांजल हे शरद पवार पक्षाचे आमदार एकनाथ खडसे यांचे जावई आणि राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसेंचे दुसरे पती आहेत. पहिल्या पतीला घटस्फोट दिल्यानंतर बालपणीचा मित्र प्रांजल यांच्याशी रोहिणी खडसे यांनी विवाह केला. खेवलकर आणि खडसे कुटुंबीय मुक्ताईनगरमध्ये वास्तव्यास आहे. पत्नी रोहिणी या राजकारणात सक्रिय आहेत, मात्र पती प्रांजल राजकारणापासून दूर आहेत. याशिवाय प्रांजल यांच्या नावावर एक ट्रॅव्हल कंपनी असल्याची माहिती समोर आली आहे. प्रांजल हे यापूर्वी कारमुळेही चर्चेत आले होते. या कारची नोंदणी चुकीच्या पद्धतीनं झाली असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला होता. या कारची नोंदणी जळगाव आरटीओ मध्ये झाली होती, मात्र या कारची नोंदणी हलक्या वाहनांच्या श्रेणीत करण्यात आली होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.